होटगी गाव येथे दक्षिण सोलापूर इथे काल सभा घेण्यात आली. सभा घेतल्यानंतर परिस्थिती दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर अशी झाली की प्रत्येक प्रस्थापित आमदाराची माणसं सकाळ सकाळ उठल्या उठल्या झोपीतून पहिलं स्टेटमेंट चालू केलंय की संतोष भाऊ पवार हे पुण्यावरनं मुंबईवरनं आलेले आहेत. तर मी एकच प्रस्थापितांना सांगू शकतो की पुण्या मुंबईसाठी जर गेले असतील तर रोजीरोटी गेल्यासाठी गेले असतील, पण मी हा या गावचा आहे, मी दक्षिण सोलापूरचा आहे, हे छाती ठोकून ठाम येऊन आज मी जर सत्तेमध्ये असेल तरच मी गोरगरिबाचे प्रश्न मिटवू शकतो. ह्या विचाराने जर धाडशीने संतोष भाऊ पवार वंचित बहुजन आघाडी गॅस सिलेंडर हे पक्षचिन्ह घेऊन जर प्रस्थापिताच्या जातीवादीच्या अडकलेल्या दक्षिण सोलापूरमध्ये जर उतरून जर बारा बुलेदार अठरा पगड जाती यांना घेऊन जर काम करण्याचा विचार करत असेल तर त्यांना प्रत्येकाने पाठिंबा द्या. कारण की प्रति प्रतिष्ठित आमदारांना घाम सुटलेला आहे की घाम सुटायचं कारण कारण की आपण दहा वर्षामध्ये पूर्ण आपला भोंगळ कारभार हा पूर्ण उघडकीस आणत आहे वंचित बहुजन आघाडी. ह्याची भीती असल्यामुळं काहीही सकाळी उठल्यानंतर झोप पूर्ण नसल्यामुळे स्टेटमेंट चुकीचं देत आहे. ह्याची प्रत्येकाने व्यवस्थित गुगलवर जाऊन संतोष भाऊ पवार यांचं पूर्णपणे माहिती घ्यावी आणि मगच पुढचा विचार करावा अशी अपेक्षा मी पूर्ण नागरिकांकडनं करतो. आणि सर्वात महत्त्वाचं सांगता सांगता जातो, ज्यावेळी दोन हजार चौदा मध्ये ज्यावेळी दोन हजार चौदा मध्ये आमचे लाडके पंतप्रधान आमचे लाडके पंतप्रधान यांनी स्टेटमेंट दिलं होतं की पंधरा लाख रुपये प्रत्येकाच्या अकाउंटला येतील, तर मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही आज दहा वर्ष झाले आमदार आहेत, ते आमचं अधुरं काम नागरिकांचं पूर्ण झालेलं नाही आहे. जसं तुमचे रस्ते पूर्ण नाही आहेत, जसं तुमचा कामकाज पूर्ण नाही आहे आणि जसं तुमचं आचारसंहितेच्या वेळी शंभर कोटीचं प्रोजेक्ट पास होत आहे, तसंच नागरिकांच्या समस्या अपुऱ्याच आहेत. इतकं पूर्ण करा तुम्ही, एवढीच अपेक्षा करतो. तुम्ही घरोघरी मतदानाला आल्यावर पहिला पंधरा लाखाचा प्रश्न, दहा वर्ष झाले तुम्ही त्याच सत्तेमध्ये आहे, तुमच्या वेळीच स्टेटमेंट दिलेलं आहे पंतप्रधान साहेबांनी, म्हणून तुम्ही घरी येता येता पंधरा लाखाचं नियोजन करूनच नागरिकांना भेटावं अशी अपेक्षा करतो.